ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साधनेमधील विघ्न. साधनेमधील विघ्न. स्वामीजी आपल्याला सांगतात की साधनेमध्ये कोणते विघ्न येऊ शकतात आणि त्यावेळेस आपण कशा प्रकारे साधना केली पाहिजे, हे या विचारामध्ये स्वामीजी आपल्याला सांगत आहे. जपाचा कंटाळा दोन कारणांनी येतो. काही वेळा मेंदू थकतो म्हणून, तर काही वेळा आळसामुळे तसे होते. मेंदूला जर शीण आला असेल तर काही वेळ जप थांबवावा, कारण तसेच रेटले तर कित्येक वेळा वाईट परिणाम होतात. दृग्भ्रम होऊ लागतो किंवा वेडे होण्याची पाळी येते. पण आळसामुळे जर जपाचा कंटाळा आला असेल तर जबरदस्तीने मनाला जप करावयास लावावे. आता इथे साधक प्रश्न विचारतो की जप करता करता जर आपला कंटाळा आला तर काय जप सोडून द्यायचा, दुसरी पुस्तकं वाचायची की दुसरं काही काम करायचं? हा प्रश्न जेव्हा साधक विचारतो तेव्हा स्वामीजी त्याला उत्तर काय देतात बघा. स्वामीजी सुरुवातीला सांगतात की जपाचा कंटाळा दोन कारणांनी येतो. जे आपण जप करायला बसतो, गुरुने आपल्याला मंत्र दिलेला आहे त्याप्रमाणे आपण जप करतो, पण कधीकधी आपल्याला कंटाळा येतो. म्हणजे आपलं मन नेहमीच एका अवस्थेमध्ये असत नाही. हा आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. कधीकधी सकाळी उठावंसं वाटत नाही, कधीकधी उठलं तरी जप करावंसं वाटत नाही. कारण शेवटी हे यंत्र आहे, हे शरीर आहे आणि हे नेहमीच काही एकाच तऱ्हेनं राहत नाही, त्यामध्ये बदल घडत असतात. कारण त्यामध्ये गुण आहे, रजोगुण आहे, तमोगुण आहे, सत्वगुण आहे. यांच्या प्रभावामुळे कधीकधी आपल्या मनामध्ये साधना करण्याची मुळीच इच्छा नसते, तर कधीकधी खूप उत्साह वाटतो आणि आपण खूप साधना करतो. तेव्हा हे मन नेहमी बदलत असतं. आता इथे प्रश्न विचारला की जर आपल्याला जप करायचा कंटाळा आला तर काय करायचं? तेव्हा स्वामीजी म्हणतात की याला दोन कारणं आहेत. आणि ती दोन कारणं कोणती आहेत? काही वेळा मेंदू थकतो म्हणून, हे झालं एक कारण. दुसरं तर काही वेळा आळसामुळे तसे होते. तर हे दोन कारणं स्वामीजींनी सांगितलेली आहे.
काही वेळा मेंदू थकतो तर काही वेळा आळसामुळे आपल्याला जप करायचा कंटाळा येतो. आता मेंदू का थकतो आपण जर विचार केला तर आपल्याला इथे दोन गोष्टी आढळतात. एक म्हणजे रजोगुण, दुसरं म्हणजे तमोगुण. आळस येणं म्हणजे तमोगुणाचं लक्षण आहे आणि मेंदू थकणं हे रजोगुणाचं लक्षण आहे. रजोगुणामुळे काय होतं, आपल्या मनामध्ये कंटिन्युअस विचार सुरू असतात आणि आपण त्या विचारांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जबरदस्तीनं आपण त्या विचारांना दाबून टाकतो, त्यामुळे एक संघर्ष निर्माण होतो आणि त्यामुळे आपला मेंदू गरम होतो आणि मेंदू गरम झाला की तो थकतो. अशा अवस्थेमध्ये स्वामीजी म्हणतात की आपण थांबलं पाहिजे, कारण मेंदू गरम झाला तरी आपण साधना करत राहायची असं नाही. आता बरेचदा आपण बघतो की जेव्हा आपण फोनवरती बोलत असतो तेव्हा फोन गरम होतो आणि आपण जर बोलणं सुरूच ठेवलं तर तो हँग होतो, बंद पडतो. आता आपल्याला ते कळलं पाहिजे की आपण फोनवरती अर्धा तास बोलत आहोत, त्यामुळे फोन गरम झालेला आहे. आता फोनला काही वेळ बंद ठेवला पाहिजे. 10 मिनटं त्याला बंद ठेवा, नंतर तुम्ही पुन्हा फोनवर बोलू शकता. पण तुम्ही सतत 2 तास 3 तास फोनवर बोलत असाल तर तो फोन तुमचा हँग होईल, फोन बंद पडेल, फोन बिघडेल, बॅटरी खलास होईल, म्हणजे अनेक प्रॉब्लेम होऊ शकतात. तर इथे पहिलं म्हणजे आपला मेंदू थकतो. आता मेंदू थकू नये म्हणजे जेव्हा आपण ध्यान करायला बसतो, रजगुणामुळे आपलं मन तर चंचल आहेच आणि मनामध्ये साऱ्या दुनियेचे विचार येत असतात आणि अशा वेळेस आपण जप करायचा प्रयत्न करतो, पण मन काही जपात लागत नाही, ते इकडे तिकडे भटकते आणि त्यामुळे आपल्याला जपाचा मग कंटाळा येतो. अरे एवढे प्रयत्न करतो तरी मन काही केलं जपात लागत नाही, मग आता जप न केलेलाच बरा असं आपण म्हणतो. आता मेंदू शिनतो कशामुळे? रजगुणामुळे. मग त्याला काही उपाय आहे का? त्याला उपाय आहे. आपल्या मेंदूचं आणि आपल्या मज्जातंतूंचं सामर्थ्य आपल्याला वाढवावं लागेल की जेणेकरून तो गरम होणार नाही आणि त्याला शीण येणार नाही. म्हणून तर साधकासाठी एवढे नियम सांगितलेले आहे. पतंजलीने यम नियम का सांगितलेले आहे? कारण शेवटी तुम्ही आध्यात्मिक साधना करत आहात, ती अनंत शक्ती तुम्ही तुमच्यामध्ये प्रगट करण्याचा प्रयत्न करत आहात. आता ती शक्ती प्रगट झाली तर तुमच्या शरीर आणि मनामध्ये तेवढं सामर्थ्य आहे का? तुम्ही ते सहन करू शकाल का? इवन भगवान श्री रामकृष्ण जेव्हा साधना करायचे त्यांच्या सगळ्या अंगाचा दाह व्हायचा, ते गंगेमध्ये जाऊन बुडून राहायचे. आता बघा, त्यांनी सगळ्या नियमांचं पालन केलं, ब्रह्मचर्याचं पालन केलं, सत्याचं पालन केलं. आता हे एवढं सगळं करूनसुद्धा त्यांच्या शरीरावर पण रिॲक्शन यायच्या, कारण ते रात्रंदिवस साधना करायचे. आता आपण तर रात्रंदिवस करूच शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये सत्वगुण होता म्हणून ते करू शकले. आता आपल्यामध्ये रजोगुण आहे, तर म्हणून हे मनामधले विचार कमी करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि दुसरं म्हणजे मनाला स्ट्रॉंग करणं, मेंदूला स्ट्रॉंग करणं. आता मेंदूला स्ट्रॉंग करण्यासाठी, आपली मज्जातंतू स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला नियमितपणे जीवन जगावं लागेल. आपल्या जीवनामध्ये नियमितता पाहिजे. आपण केव्हाही उठलो, केव्हाही झोपलो, की खूप खाल्लं आपण, खूप जेवण केलं पोट भरून, किंवा काहीही खाल्लं की ज्या गोष्टी मन चंचल करतात, आता अशा प्रकारची आपली जीवनपद्धती असेल, किंवा रात्री झोपलोच नाही, दिवसभर आपण काम केलं, आता अशा प्रकारची जर जीवनपद्धती असेल तर मेंदू गरम होणारच ना. कारण मेंदूचं सामर्थ्य वाढवण्यासाठी मेंदूला शांत ठेवावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. ब्रह्मचर्याचं पालन केल्यामुळे आपल्यामध्ये एक ओजस नावाची शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती मेंदूमध्ये जाते आणि तिथे ती जमा होऊन राहते. त्यामुळे आपल्या मेंदूचं सामर्थ्य वाढतं, आपली स्मरणशक्ती वाढते, आपली एकाग्रता वाढते, आपली विचार करण्याची क्षमता वाढते, आपली धारणाशक्ती वाढते. म्हणजे जेवढं ओजस आपल्या मेंदूमध्ये जास्त राहील तेवढं आपण जास्त आध्यात्मिक होऊ शकतो. मग आपण कितीही वेळा जरी ध्यान केलं तरी आपल्या मेंदूला शीण येत नाही, कारण आपण आपल्या मेंदूला आणि मज्जातंतूला सामर्थ्यशाली बनवलेलं आहे. ह्या सगळ्या नियमांचं आपण पालन केलेलं आहे. कारण तुम्हाला आता योगी व्हायचं आहे. तर इथे गीतेमध्ये म्हटलं की युक्ताहार विहारास्य, तुमचा आहार विहार कर्म सगळं कसं पाहिजे, मॉडरेट पाहिजे. तर सगळ्यामध्ये कुठेतरी मर्यादा पाहिजे आणि कुठेही अति तेथे माती. तेव्हा कुठेही तुम्ही अति करण्याचा प्रयत्न केला तर सगळं नष्ट होतं. म्हणून जीवनामध्ये कुठेतरी शिस्त पाहिजे. अशा प्रकारे जर जीवनामध्ये शिस्त असेल तर आपला मेंदू, आपले मज्जातंतू, आपलं शरीर सुदृढ होईल आणि अशा शरीराद्वारे तुम्ही साधना करू शकाल.
तर इथे आपण मेंदू सुदृढ करायचा आहे आणि दुसरं म्हणजे आपल्या मनामधले विचार कमी करायचे आहे, म्हणजे मनाला पवित्र करायचं आहे. जेवढं मन पवित्र होईल तेवढं ते एकाग्र होईल, मग मनामध्ये एवढे जास्त विचार येणार नाही. आज आपलं मन पवित्र नाही म्हणून चंचल आहे. जेवढं पवित्र होईल तेवढं ते शांत होईल. आता हे पवित्र मनाला करायचं म्हणजे काय? मनामध्ये जे विकार आहे, काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मोह आहे, मत्सर आहे, हे विकार यांना कमी करायचं, यांच्यावर नियंत्रण ठेवायचं, आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवायचं. आता जेव्हा आपण मनामधले विकार कमी करतो, आपली आसक्ती कमी करतो, आपला द्वेष कमी करतो, तेव्हा मन शांत होतं. नाहीतर आपलं मन नेहमी इरिटेट होतं. छोट्या छोट्या गोष्टीचा आपल्याला राग येतो, कोणतीही गोष्ट आपण सहन करू शकत नाही. तर आपल्यामधली सहनशीलता वाढवली पाहिजे, इतरांवरती प्रेम वाढवलं पाहिजे. जेव्हा आपण इतरांवर प्रेम करतो, इतरांची सेवा करतो, तेव्हा आपलं मन शांत होतं. जर आपण सेवा केली तर आपल्यामधला लोभ कमी होतो. नाहीतर लोभामुळे रात्रंदिवस आपण नुसता पैशाचा विचार करत राहतो. जप करायला बसलो तरी आपण पैसे कसे जास्त कमावता येईल हाच विचार करतो. तेव्हा हे सगळे विचार आपल्याला मनामधून काढून टाकायचे आहे. त्यासाठी आपल्याला चांगल्या पुस्तकांचं वाचन करावं लागेल. आहार शुद्धो सत्वशुद्धी. तुमचा आहार जर चांगला असेल तर तुमचं मनसुद्धा शुद्ध होईल, तरी ते मनसुद्धा तुमचं पवित्र होईल. तर आहार म्हणजे आपण इंद्रियाद्वारे जे काही ग्रहण करतो तो आहार आहे. तुम्ही डोळ्याद्वारे काय बघता, कानाद्वारे काय ऐकता, हा सगळा आहार आहे. तुम्ही जर मनाला चांगलं खाद्य दिलं, चांगली पुस्तकं वाचली, चांगल्या गोष्टी बघितल्या, चांगल्या गोष्टी ऐकल्या, चांगल्या गोष्टी बोललात, तर काय होईल, तुमच्या मनामध्ये चांगले संस्कार निर्माण होईल आणि ह्या वाईट गोष्टी कमी होतील. म्हणजे तुम्ही जप करायला बसला तर तुमचं मन शांत राहील, तुमचं मन तेवढं चंचल होणार नाही. आणि मन जर तुमचं शांत असेल तर तुम्ही जास्त वेळ जप करू शकाल, तुम्हाला जप करण्याचा कंटाळा येणार नाही. म्हणून इथे स्वामीजींनी सांगितलं आहे की दोन कारणं आहे की ज्या दोन कारणामुळे आपल्याला जप करण्याचा कंटाळा येतो. त्यामधलं पहिलं कारण म्हणजे मेंदूला शीण येतो. आता जेव्हा मन थकतं, मेंदू थकतो, तेव्हा स्वामीजी म्हणतात की तुम्ही त्यावेळेस थांबलं पाहिजे, कारण त्यावेळेस तुमचं डोकं गरम होतं, डोकं दुखतं. कधी कधी तुम्हाला वाटते की जणू काही डोकं फुटणार, म्हणजे डोकं दुखायला लागणं, शरीर कंपमान होणं, घाम येणं, हे सगळे लक्षणं कशाचे आहे? मेंदूच्या दुर्बलतेचे. आणि अशा वेळेमध्ये तुम्ही जोर करून करण्याचा प्रयत्न करू नका.
तुम्ही जोर करून करण्याचा प्रयत्न केला तर काय होणार त्याचे परिणाम पण स्वामीजींनी सांगितलेले आहे. ते म्हणतात की कारण तसेच रेटले तर कित्येक वेळा वाईट परिणाम होतात, दिग्भ्रम होऊ लागतो किंवा वेडे होण्याची पाळी येते. म्हणजे इथे स्वामीजींनी सांगितलं आहे की तुमचा मेंदू थकलेला आहे, तुमचं डोकं दुखत आहे, पण तुम्ही हट्ट केला की नाही मला एवढं करायचंच आहे, मला 10,000 जप करायचंच आहे, तुम्ही त्या अवस्थेमध्ये सुद्धा जर रेटलं, जर करतच राहिला तर इथे दिग्भ्रम, म्हणजे ज्याला आपण म्हणतो हॅल्युसिनेशन, तुम्हाला काही काही बघायला मिळेल. तुम्हाला वाटेल की हे माझे आध्यात्मिक अनुभव आहे, पण ते अनुभव नाही, तो भ्रम आहे, तो तुमच्या मेंदूला झालेला भ्रम आहे. तुम्ही काय विचित्र विचित्र बघाल. जसे लोक ड्रग घेतात आणि दारू पितात, त्यांना दिग्भ्रम होतो, ते काय काय चित्र बघतात, तो मेंदूचा विकार आहे, ती आध्यात्मिक अनुभूती नाही. ड्रग घेऊन झालेली असे दर्शनं किंवा मेंदू गरम झाल्यामुळे झालेली दर्शनं ते खरं दर्शन नाही, तो खरा आध्यात्मिक अनुभव नाही, तर तुमच्या मेंदूची ती दुर्बलता आहे, हे तुम्हाला कळत नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की त्यामुळे दिग्भ्रम होऊ शकतो, तुम्हाला हॅल्युसिनेशन होऊ शकतं, तुम्ही काही चित्र विचित्र गोष्टी बघू शकता. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही कंटिन्यू केलं तर वेडं होण्याची वेळसुद्धा येते. बरेच लोक पागल होतात, त्यांच्या मनावरचा संयम सुटून जातो, कारण त्यांच्या ब्रेनमध्ये कुठेतरी डॅमेज होतं. आता बघा, एवढा मोठा धोका आहे. म्हणून जर आपल्याला साधनेच्या रिॲक्शन होत असेल, जर साधनेचे दुष्परिणाम जर आपल्यावर होत असेल तर आपण तिथेच थांबलेलं बरं. तुम्ही 2 तास विश्रांती घ्या, नंतर पुन्हा साधना सुरू करा. पण नाही मी 2 तास केलंच पाहिजे कंटिन्युअस असा आग्रह धरू नका. तुमची कॅपॅसिटी फक्त अर्धा घंटा जर करायची असेल तर अर्धा घंटाच जप करा. जबरदस्तीनं करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. हे स्वामीजींनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बरेचदा आपल्याला माहिती नसते आणि उत्साहाच्या भरात आपण खूप करतो आणि नंतर मात्र त्याचे परिणाम भोगावे लागतात. मग आपण साधना करूच शकत नाही. तुम्ही अर्धा घंटासुद्धा करू शकणार नाही. 10 मिनिटात तुमचं डोकं गरम होईल. म्हणून जोपर्यंत तुमच्या मेंदूची शक्ती वाढत नाही, जोपर्यंत तुम्हाला ध्यान करण्याची सवय लागत नाही, जोपर्यंत मनातले विकार कमी होत नाही, तोपर्यंत तुम्ही बाकी गोष्टी करा. तुम्ही स्वाध्याय करा, चांगली पुस्तकं वाचा, तुम्ही चांगली कर्म करा, सेवा करा, हे सगळं तुम्ही करा. त्यामुळे मन पवित्र होईल, मन शुद्ध होईल आणि मग तुमच्या मेंदूची शक्ती वाढेल.
म्हणून साधना हळूहळू वाढवायला पाहिजे. पहिले तुम्ही अर्धा तास करा, एक वर्ष अर्धा तास करा, तुमची कॅपॅसिटी वाढवा, तुम्हाला ध्यान करण्याची सवय होऊ द्या, तुमच्या मेंदूला तो अभ्यास होऊ द्या. मग हळूहळू अर्ध्या तासावरून तुम्ही पाऊण तासावर जा, एक तासावर जा. तुम्ही 1000पासून सुरुवात करा, 1000 वेळा जप करायचा, मग 2000 करा, मग 3000 करा, मग 5000 करा. पण ती हळूहळू वाढवायला पाहिजे. तुम्ही साधना एकदम जर वाढवायला गेले तर दुष्परिणाम होणं नक्कीच आहे. मग तुम्हाला त्यामधून कोणीही वाचवू शकणार नाही. एकदा मेंदू खराब झाला, एकदा मनुष्य जर पागल झाला, वेडा झाला तर त्याचं सगळं आयुष्यच बर्बाद झालं. तुम्ही मग काहीही करू शकणार नाही. तुमची आध्यात्मिक प्रगती पूर्णपणे खुंटेल आणि भौतिक जगामध्ये सुद्धा तुम्ही काही करू शकणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःचा विनाश केला, कारण ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं. आपल्याला कळतं, जेव्हा आपण साधना करतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होत आहे. आणि जर आपल्याला वाटलं की दुष्परिणाम होत आहे, आपल्याला घाम येत आहे, आपलं अंग कापत आहे आणि आपलं डोकं दुखत आहे, डोळ्यामधून पाणी येत आहे किंवा इथल्या ज्या नसा आहे त्या नसा ज्या थरथर कापत आहे, असं जर तुम्हाला वाटलं तर लगेच तुम्ही साधना बंद करायला पाहिजे. आणि जर खूप जास्त परिणाम झाला तर तुम्ही 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस साधना बंद करा. जोपर्यंत तुम्ही नॉर्मल होत नाही तोपर्यंत पुन्हा साधना सुरू करू नका. सगळं व्यवस्थित होऊ द्या, नाहीतर मग डॉक्टरकडे जायची वेळ येते, आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात आणि शेवटी आपण धड साधनाही करू शकत नाही आणि धड कामही करू शकत नाही. म्हणजे आपण हे पण गमावतो आणि ते पण गमावतो. म्हणून स्वामीजींनी आपल्याला इथे वॉर्निंग दिलेली आहे की जेव्हा तुमचा मेंदू गरम होत असेल, थकत असेल, त्याला शीण येत असेल, तेव्हा तुम्ही तिथेच जप थांबवावा. तुम्ही कंटिन्यू रेटू नये. तुम्ही जर रेटत राहिला तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. हा एक परिणाम आहे, हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण म्हणजे आळस. जेव्हा आपल्या मनामध्ये तमोगुण खूप असतो तेव्हा आपल्याला आळस येतो, म्हणजे आपल्याला करण्याची इच्छा होत नाही. आणि जर आळस खूप वाढला तर आपल्याला झोप येते आणि झोप आली तर आपल्याला कळतच नाही की आपण काय करत होतो. पण इथे स्वामीजी म्हणतात की जर आळस असेल तर मात्र तुम्ही जप कंटिन्यू करा. म्हणजे झोप येत असेल तर उठा, डोळ्यावर पाणी मारा, थोडं चाला, चालत चालत जप करा, पुन्हा जपाला बसा.
बघा, भगवान श्री रामकृष्णांचे शिष्य होते लाटू महाराज. एक दिवस संध्याकाळी त्यांना झोप येत होती. तेव्हा श्री रामकृष्ण म्हणाले की अरे लाटू, ही वेळ झोपण्याची नाही, या वेळेस तर जपध्यान केला पाहिजे आणि तू तर डुलका मारतो आहे. त्या दिवसापासून लाटूंनी ठरवलं की आजपासून रात्रभर झोपायचं नाही आणि रात्रभर जप करायला सुरुवात केली. आता झोप यायची, मग कधीकधी झोप आली तर ते गंगेकिनारी जायचे, गंगा किनारी चालत चालत जप करायचे, गंगेचं पाणी डोळ्यावर मारायचे. पण हळूहळू त्यांनी रात्रीची झोप पूर्णपणे जिंकली. पुढे पुढे ते रात्रभर जप करू शकले. पण सुरुवातीला त्यांना ह्या तमोगुणाशी खूप संघर्ष करावा लागला. त्यांना पण खूप झोप येत होती, पण त्यांनी शेवटी झोपेवर विजय मिळवला. म्हणजे इथे स्वामीजी आपल्याला तेच म्हणतात की जर आळसामुळे तुम्हाला कंटाळा येत असेल तर मात्र तुम्ही जप सुरू ठेवा, आळस दूर करा. आळसामुळे झोप येत असेल तर तुमची साधना होणार नाही. म्हणजे जर आळस आला असेल तर तुम्हाला झोप येते तर उठा, झोपू नका, चालत चालत जप करा, स्नान करा, नंतर पुन्हा जपाला बसा, पण जप थांबवू नका. तुमच्यामधला आळस, तुमच्यामधला तमोगुण काढून टाका. तर हा एक दुसरा मार्ग आहे की एकतर आळसामुळे आपल्याला जप करायचा कंटाळा येतो, अशा वेळेस आपण जप सुरूच ठेवला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपला मेंदू थकतो, मेंदूला शीण येतो, कारण मेंदूची कॅपॅसिटी नाही, मन फार चंचल आहे. अशा वेळेस आपण जर जोरानं जबरदस्तीनं करायला गेलो त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. म्हणून कारण तसेच रेटले तर कित्येक वेळा वाईट परिणाम होतात, दृग्भ्रम होऊ लागतो किंवा वेडे होण्याची पाळी येते. पण आळसामुळे जर जपाचा कंटाळा आला असेल तर जबरदस्तीने मनाला जप करावयास लावावे. पण जर आळसामुळे आपल्याला वाटते की आता आपण जप सोडून झोपलो पाहिजे, अशा वेळेस झोपायचं नाही, उठायचं, जबरदस्तीनं उठायचं आणि स्नान करायचं, चालायचं, स्वतःला फ्रेश करायचं, थोडं ॲक्टिव्ह करायचं, थोडा व्यायाम करायचा आणि पुन्हा जपाला बसायचं. पण मात्र आता आळस वाटतो म्हणून झोपलं तर आपलं झोपूनच राहू, आपला जप कधी होणारच नाही. म्हणून तमोगुणामुळे किंवा आळसामुळे जर तुम्हाला जप करायचा कंटाळा येत असेल तर इथे स्वामीजी म्हणतात की जप सोडू नका.
जप करत राहा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, पण जप सोडू नका. पण जर मेंदू थकला असेल, जर मन खूप चंचल असेल, जर तुमच्या शरीरावर रिॲक्शन येत असेल, जर जपाचे दुष्परिणाम होत असेल, अशा वेळेस मात्र तुम्ही जबरदस्तीनं करण्याचा प्रयत्न करू नका. थांबा, थोडी विश्रांती घ्या, नंतर सुरू करा. म्हणजे हळूहळू तुम्ही साधना करा. एकदम साधना करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे वाईट परिणाम शरीरावर होऊ शकतात. म्हणून साधकांसाठी किती महत्त्वाचं आहे. बरेचदा साधकांना साधनेमधले विघ्न माहिती नसतात आणि ते करत जातात आणि शेवटी मग त्यांना पश्चाताप करावा लागतो, कारण त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. पतंजलीने त्यांच्या योगसूत्रामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही साधना करता करता कोणकोणते विघ्न येऊ शकतात, त्या सगळ्या विघ्नांची त्यांनी लिस्ट दिलेली आहे, तिथे यादी दिलेली आहे. जवळ 10-12 प्रकारचे विघ्न आहे. आता हे सगळे आपण वाचले पाहिजे, त्याचं अध्ययन केलं पाहिजे आणि त्या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये होत असेल तर आपण त्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते विघ्न कसे दूर करतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपण गुरुची मदत घेतली पाहिजे, तेव्हा कुठे भगवंताला प्रार्थना केली पाहिजे. मग हळूहळू हे विघ्न आपल्या मनातले कमी कमी होत जातील आणि शेवटी साधनेमध्ये आपल्याला आनंद मिळू लागेल. सुरुवातीला साधना करणं म्हणजे विषासारखंच आहे, फार अवघड वाटतं, इच्छा होत नाही, पण जर करत राहिलो तर ती सवय लागते आणि साधनेमध्ये आपल्याला आनंद मिळतो आणि अजून करावंसं वाटतं. मग तुमचं डोकंसुद्धा, मेंदूसुद्धा थकत नाही, किंवा त्याला शीण येत नाही, तर मेंदूमध्ये उत्साह राहतो. पण हे सगळे नियम पाळायला पाहिजे. काहीही नियम न पाळता यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार हे काही न करता डायरेक्टली ध्यान करायला गेलो तर हे परिणाम होऊ शकतात. म्हणून स्वामीजी आपल्याला ह्या विचाराद्वारे सावध करून देत आहे. आपण एकदा पुन्हा हा विचार वाचून घेऊ आणि आपल्या चिंतनाला विराम देऊ. जपाचा कंटाळा दोन कारणाने येतो. काही वेळा मेंदू थकतो म्हणून, तर काही वेळा आळसामुळे तसे होते. मेंदूला जर शीण आला असेल तर काही वेळ जप थांबवावा, कारण तसेच रेटले तर कित्येक वेळा वाईट परिणाम होतात. दिग्भ्रम होऊ लागतो किंवा वेडे होण्याची पाळी येते. पण आळसामुळे जर जपाचा कंटाळा आला असेल तर जबरदस्तीने मनाला जप करावयास लावावे. तर हे स्वामीजींनी इथे साधकांना सावध करून दिलेलं आहे. तर या स्वामीजींच्या विचारावर आपण आज थोडक्यात चिंतन केलेलं आहे. आज आपण इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.